वारकरी आणि धारकरी, एक शांत, संयमी आणि भक्तिमय परंपरा, दुसरी आक्रमक आणि क्रांतिकारी भूमिका. महाराष्ट्रातले हे दोन प्रवाह गेली अनेक शतकं स्नेहाने नांदतायत, पण गेल्या काही वर्षांपासून त्यांच्यात वादाची ठिणगी पडू लागली आहे. वारीतल्या पालखी रथाचं संभाजी भिडेंनी सारथ्य केल्यावर पुन्हा एकदा हा वाद समोर आला. एका बाजूला वारकरी विठोबाच्या भक्तीत रमतात, अभंग म्हणत, टाळ मृदुंगात तल्लीन होतात, तर दुसऱ्या बाजूला धारकरी संत विचारांवर चालतात, पण अन्यायाविरोधात शस्त्र उचलतात. या दोन मतप्रवाहांचा संघर्ष प्रामुख्यानं वारीतच पाहायला मिळतो. तोच संघर्ष, त्यामागची कारणं या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतायत Samvad Setu. वारी निघालीये. विठोबाला पाहण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघालेत. टाळ, मृदुंग, अभंग, दिंडी आणि भक्तीचा महापूर वाहू लागलाय. पण याच वारीत गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी विरुद्ध धारकरी असा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. यंदाही पुण्यात संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात काही काळ गोंधळ निर्माण झाला. वादाचं कारण होतं पालखी सोहळ्यात सहभागी झालेले भिडे गुरुजी आणि त्यांचे अनुयायी. भिडे गुरुजींनी काही काळ पालखी रथाचं सारथ्य केलं. यावरून काही वारकऱ्यांनी आक्षेप घेतला. या वादात पोलिसांनी मध्यस्थी केली. या दरम्यान संभाजी भिडेंनी काही काळ पोलिसांशी चर्चा केली. काही वेळात धारकरी खाली उतरले आणि पालखी सोहळा पुन्हा सुरू झाला. पण नेमकं वारकरी धारकऱ्यांना विरोध का करतात? धारकरी आणि वारकरी यांच्यात काय मूलभूत फरक आहे तेच समजून घेऊयात. वारकरी म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संत तुकोबा, संत ज्ञानेश्वरांची परंपरा, ज्यांनी विठोबाच्या भक्तीतून समाज सुधारला, समाजाला समतेचा मंत्र दिला. कुठेही हिंसा नाही, कुठलंही वैर नाही, फक्त विठुरायाचं नामस्मरण, सेवा आणि प्रेम. त्याच परंपरेत आजचे लाखो वारकरी दरवर्षी पंढरीला चालत जातात. पण धारकरी ही वेगळी संकल्पना आहे. संतांनी दाखवलेला विचार घेऊन अन्यायाविरुद्ध लढणारे धारकरी म्हणजे धर्मासाठी, रक्षणासाठी शस्त्र धारण करणारे समर्थ रामदास, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं हे विचार विश्व, हे संतांचं रूप युद्धभूमीत अवतरलेलं. या विचारांचा आज प्रमुख चेहरा संभाजी भिडे ठरले आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख संभाजी भिडे हे स्वतः धारकरी संकल्पनेचे प्रवर्तक मानले जातात. गेल्या काही वर्षांपासून त्यांच्या शेकडो समर्थकांनी वारीत शस्त्रासहित भाग घ्यायला सुरुवात केली. तलवारी, मशाली, भगवे झेंडे आणि घोषणांनी भक्तीचा हा सोहळा काहीसा रणांगणात बदलतोय की काय अशी भावना वारकऱ्यांच्या मनात निर्माण झाली.
त्यावरूनच हे वादंग निर्माण झालं. पण मग धारकरी वारीत तलवारी का घेऊन येतात? तर याबाबत त्यांचा असा मतप्रवाह आहे की वारी म्हणजे केवळ भक्ती नव्हे, तर संतांच्या विचारांवर चालत समाजाला जागं करणं. ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आई जगदंबेच्या पायाशी तलवार ठेवली होती. ती भक्ती आणि रक्षण यांचा संगम होती. म्हणूनच संतांचा विचार घेऊन धर्म आणि संस्कृती रक्षणासाठी शस्त्र हातात घेणं हे विठोबाप्रती श्रद्धेचं आणि कर्तव्याचं प्रतीक आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. धारकऱ्यांसाठी ही तलवार फक्त हत्यार नाहीये, ते एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक प्रतीक आहे. वारकरी आणि धारकऱ्यांमधला हाच वाद पहिल्यांदा दोन हजार सतरा साली पाहायला मिळाला. आळंदीत भिडे गुरुजींच्या काही समर्थकांनी तलवार घेऊन पालखीत प्रवेश केला आणि यावरूनच वाद निर्माण झाला. दोन हजार चोवीसला म्हणजे गेल्या वर्षीच पोलिसांनी धारकऱ्यांना वारीत तलवारी नको अशी नोटीस दिली होती. यामुळे भक्तीत बाधा निर्माण होणार नाही असा त्यामागचा हेतू होता. पण दोन हजार पंचवीस साली म्हणजे यंदाही तेच झालं. भिडे गुरुजींनी संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या रथाचं सारथ्य केलं आणि पुन्हा एकदा हा वाद उसळला. वारकरी परंपरा ही अहिंसेची, समतेची, संयमाची आहे. त्यात शस्त्र, घोषणा, आक्रमकता याला थारा नाही. पण धारकरी विचार त्याच्या विरुद्ध आहे. ते म्हणतात धर्मासाठी तलवार उचलणं ही सुद्धा भक्तीच आहे. नेमकं याच ठिकाणी मतभेद निर्माण होतात. पालखीत शस्त्र घेऊन प्रवेश करणं, रथाजवळ उभं राहणं यामुळे पारंपरिक वारकरी संतप्त होतात. प्रशासन अडचणीत येतं आणि वाद निर्माण होतो. एका बाजूला संतांची शांत भक्ती, दुसऱ्या बाजूला संतांच्या विचारांवर चालणारं आक्रमक धर्मप्रेम. दोन्ही मतप्रवाह आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. पण या संघर्षाचा शेवट काय? धारकऱ्यांना वारीतून दूर ठेवावं की मग परंपरेत थोडं सामंजस्य दाखवावं? या वादावर वारकरी मंडळी म्हणते की वारी ही भक्तीची जागा आहे, इथं तलवार नकोय. धारकरी म्हणतात आम्ही शिस्तबद्ध आहोत, पण आमचंही विठोबावर प्रेम आहे. या वादात प्रशासनानं हस्तक्षेप करून नियमावली आणली आहे. धारकऱ्यांना दर्शनाची परवानगी आहे, पण पालखीच्या रथासमोर तलवारी आणण्याची परवानगी नाहीये. यंदा तरी असंच नियोजन करण्यात आलं होतं, पण पुढच्या वर्षी काय होईल हा प्रश्न तसाच अनुत्तरित आहे. एकंदरीतच वारीतला हा वाद केवळ शस्त्र विरुद्ध टाळ असा नाही, हे भक्तीच्या परंपरेतल्या नव्या काळातलं आव्हान आहे. हे आव्हान किती शहाणपणानं हाताळलं जातं यावरच महाराष्ट्रातल्या संत परंपरेचं भवितव्य ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? या वादात नेमकी कुणाची भूमिका योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा.